नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे नेहमीप्रमाणे अगदी साधी आणि सोपी रेसिपी बघणार आहे. तर आज आपण येथे तोंडामध्ये टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू तयार करणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्याची गरज नाही, 3 ते 4 वस्तूमध्येच आपले येथे हे लाडू बनवून तयार होतात. तर येथे आपण हे लाडू पाक न करता तयार करणार आहे. जर का तुम्हाला सुद्धा असे मऊसूत लाडू बनवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बराच वेळ रव्याचे लाडू बनवत असताना आपल्याला येथे रवा कोणता वापरायचा हे बऱ्याच लोकांना कळत नाही. रव्याचे लाडू बनवत असताना जर का आपण जाड रव्याचा वापर केला तर ते लाडू खात असताना आपल्याला लाडू हा थोडा कचकच लागतो. रव्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला येथे 0 साईजचा रव्याचा वापर करायचा आहे. म्हणजे येथे आपल्याला लाडू बनवण्यासाठी अगदी बारीक रव्याचा वापर करायचा आहे. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपल्याला कपाच्या मापाने किंवा वाटीच्या मापाने मोजून घ्यायचे आहे. तर येथे आपण या कपाच्या मापाने 2.5 कप बारीक रवा मोजून घेतलेला आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. तर येथे मी 2.5 कप रवा मोजून घेतलेला आहे, म्हणजे आपण येथे अर्धा किलो रव्याचे लाडू तयार करणार आहे. सुरुवातीला आपण ज्या कपाने रवा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने आपण येथे साखरसुद्धा 1.5 वाटी मोजून घेतलेली आहे. म्हणजे येथे मी वजनी 300 ग्रॅम साखर मोजून घेतलेली आहे. तर येथे आपल्याला ही साखर मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला याची बारीक पिठी साखर करून घ्यायची आहे. आणि त्याच कपने आपण येथे रवा भाजण्यासाठी 150 ग्रॅम साजूक तूप हे मोजून घेतलेलं आहे. तर येथे आपण हे तूप हलकंसं गरम करून मोजून घेतलेलं आहे. तूप जर का घट्ट असेल तर तूप विरघळल्यानंतर तुपाचं प्रमाण हे जरा जास्त बनू शकते. तुपाचं प्रमाण जर का रव्याच्या लाडूमध्ये जास्त झालं तर रव्याचे लाडू हे बिघडू शकतात. तर रव्याचे लाडू बिघडायला नको म्हणून आपण येथे तूप हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला साखर येथे बारीक करून घ्यायची आहे. साखर दळत असताना मिक्सरचं भांडं अजिबात ओलं असायला नको. मिक्सरच्या भांड्याला चांगलं सुकवूनच आपल्याला येथे मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे. आणि येथे आपल्याला छान अशी बारीक पिठी साखर तयार करून घ्यायची आहे. आणि साखर आपल्याला सुरुवातीलाच का बारीक करून घ्यायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपल्याला मऊसूत रव्याचे लाडू तयार करण्यासाठी जाड बुडाची कढई लागणार आहे. सुरुवातीला आपल्याला कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आणि तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण मोजून घेतलेला रवा टाकून घेऊ. तर यामध्ये आपण सुरुवातीला 3 चमचे तूप टाकून घेतलेला आहे. तर त्या तुपामध्येच आपल्याला साधारणतः 5 मिनिटं हा रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तर मोबाईलवर टाईम लावूनच आपल्याला हा रवा 4 ते 5 मिनिटं मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि हा रवा भाजत असताना अजिबात दुसरे कामं करायचे नाही किंवा कुठे बाहेर जायचं नाही, नाहीतर हा रवा जळू शकतो किंवा करपू शकतो. कढईच्या तळापासून आपल्याला हा रवा सारखा सारखा हलवून घ्यायचा आहे. आणि 5 मिनिटं हा रवा चांगला भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा तूप टाकून घ्यायचं आहे. तर परत आपल्याला यामध्ये 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे.
रवा भाजत असताना यामध्ये एकाच वेळेस जास्त तूप टाकायचं नाही. तर शेवटी आपण जेव्हा रवा भाजतो तेव्हा तूप जास्त गरम झालेलं असते, त्यामुळे रवा हा जळू शकतो, म्हणून यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची असते, ती म्हणजे रवा भाजत असताना दुसरीकडे कुठेही जायचं नाही. सारखा सारखा रवा हलवत राहायचा, म्हणजे रवा हा जळत नाही. तर रवा भाजत असताना आपले हात दुखतात, पण नंतर हे लाडू अगदी छान तयार होतात. यामध्ये आता आपण 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये 3 चमचे तूप टाकून झाल्यानंतर आपल्याला परत हा रवा 10 मिनिटं चांगला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपण हा रवा 15 मिनिटं भाजून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये परत 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं तूप टाकून घेतल्यामुळे रवा हा मंद आचेवरती चांगला फुलला जातो. तुम्हाला दिसत असेल सुरुवातीपेक्षा रव्याचा रंग हा थोडा बदललेला आहे. रवा भाजत असताना आपल्याला दुसरीकडे कुठेही जाता येत नाही, म्हणून मी सुरुवातीला साखर बारीक दळून घेतलेली आहे. आणि रवा भाजत असताना चुकूनही गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर रवा हा करपू शकतो किंवा जळू शकतो. मंद आचेवरतीच आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि वाटीमध्ये उरलेलं जे तूप आहे ते आपल्याला पुढे लागणार आहे. तूप टाकून झाल्यानंतर सुद्धा मी येथे 3 ते 4 मिनिटं हा रवा चांगला भाजून घेतलेला आहे. तर येथे आता आपण गॅस बंद करून 1-1.5 मिनिटं आपल्याला हा रवा असा सारखा सारखा हलवून घ्यायचा आहे. तर येथे आपण गॅस बंद करून घेतलेला आहे, तरीसुद्धा आपली कढई आणि रवा गरम आहे, म्हणून आपल्याला इथे रवा हा सारखा सारखा हलवून घ्यायचा आहे. कढई आणि रवा अगदी थोडा थंड होईल तोपर्यंत आपल्याला हे सारखं सारखं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे भाजून घेतलेला रवा हा अगदीच थंड करून घ्यायचा नाही. तर येथे आपल्याला कढई आणि रवा थोडा गरमच हवा आहे, कारण आपल्याला या गरम रव्यामध्येच दळून घेतलेली साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता दळून घेतलेली सर्व साखर आपण यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये आपण साखर टाकून घेतल्यानंतर आपण ही साखर या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हा रवा गरम असतानाच यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर हा रवा गरम आहे किंवा कढईसुद्धा थोडी गरम आहे, त्यामुळे आपण यामध्ये साखर टाकल्यामुळे साखरला पाणी सुटेल असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं नाही. तर यामध्ये पाणी वगैरे अजिबात सुटत नाही. तर सुरुवातीलाच आपण गॅस बंद करून घेतलेला आहे, त्यामुळे कढई खाली उतरवून साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये आता आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊ. जर तुम्हाला यामध्ये वेलची पूड टाकायला आवडत नसेल किंवा खायला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेतलेली आहे, तर हे आता आपण परत एक वेळेस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर या मिश्रणामध्ये साखरेच्या सुद्धा छोट्या छोट्या गाठी असतात, तर त्यासुद्धा आपल्याला सराट्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कढईला रवा अजिबात चिटकलेला नाही किंवा करपलेला सुद्धा नाही आणि रव्याचा रंग सुद्धा खूप जास्त बदललेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने हे सर्व मिश्रण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटं झाल्यानंतर आपण यावरचं झाकण काढून हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर पहिल्यापेक्षा या मिश्रणाला थोडा ओलावापणा आलेला आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी बरोबर तयार झालेलं आहे. तर येथे आपण 2 चमचे तूप हे शिल्लकचं ठेवलेलं होतं ते सुद्धा आपण आता यामध्ये टाकून घेऊ. तर आता आपण यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या मिश्रणामध्ये आपण वरून थोडं तूप टाकलेलं आहे, त्यामुळे लाडूला छान अशी चकाकी येते. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच याचे लाडू तयार करायचे नाही. जर का आपण या मिश्रणाचे आताच लाडू तयार केले तर ते खायला चांगले लागत नाही. असेच जर का आपण हे लाडू बांधले तर ते करकरीत लागतात, ते खायला चांगले लागत नाही, कारण आपण यामध्ये कसलंही पीठ वापरलेलं नाही. सुरुवातीला आपण ज्या भांड्यामध्ये साखर बारीक करून घेतलेली आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला रवा थोडा टाकून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकून आपल्याला हे बारीक फिरवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे याला थोडासा ओलावापणा येतो. तर हे मिश्रण मी 2 वेळेस थोडं थोडं फिरवून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये किती फिरवून घ्यायचं आहे तर हाताला थोडं हे पिठासारखं लागेल तोपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर या पिठाचा छान असा मऊसूत गोळा बनेल किंवा लाडू बनेल तोपर्यंतच आपल्याला हे पीठ बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवून घेतल्यामुळे याला थोडं मॉइश्चर येते आणि लाडू बनण्यासाठी मदत होते. तर या मिश्रणाचा छान असा लाडू तयार होत आहे, म्हणजे आपलं मिश्रण हे अगदी बरोबर झालेलं आहे. तर आता आपण या मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊ शकतो. तर येथे आपलं मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे. तर येथे आपण आपल्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू तयार करून घेऊ शकतो. तर येथे आपण या रव्याचा अजिबात रंगसुद्धा बदलू दिलेला नाही, पण कच्चासुद्धा ठेवलेला नाही. कपाच्या मापाने आणि ग्रामच्या मापाने दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला लाडू करण्याची पद्धत सांगितलेली आहे. तर असे हे मऊसूत लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुमचे लाडूसुद्धा छान तयार होतीलच. तर असे हे मऊसूत पेढ्यासारखे लाडू बनून तयार होतातच. तर असे हे पेढ्यासारखे मऊसूत लाडू तोंडामध्ये टाकतातच विरघळणारे, महिना ते 1.5 महिना टिकणारे रव्याचे मऊसूत लाडू तुम्ही नक्की करून बघा. तेही पाक न करता आणि कसलंही टेन्शन न घेता अगदी सहज तयार होणारे रव्याचे लाडू. जसे जसे हे लाडू मुरतात तसे तसे या लाडूची चवसुद्धा वाढत असते. पांढरे शुभ्र आपले येथे रव्याचे लाडू तयार झालेले आहे. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हे लाडू तयार करून ठेवले तरीसुद्धा हे लाडू 1 ते 1.5 महिना टिकून राहतात. असंही मुलं दुपारच्या वेळेस काहीतरी खायला मागत असतात, अशा वेळेस तुम्ही हे लाडू मुलांना देऊ शकता. तोंडामध्ये टाकताच जिभेची चव वाढवणारे असे हे मऊसूत रव्याचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.